नमस्कार मित्रांनो, नवरी मिळे हिटलरला या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतं की लीलाने आता दहीहंडी फोडलेली असते. एजे तिच्याकडे रागाने बघत असतो. तिचं लक्ष एजेंकडे जातं आणि तिला भीती वाटायला लागते की एजे आता काय विचार करतील. ती आता खाली येत असताना पड पडायला जाते. तेवढ्यात एजे धावत धावत येतो आणि तिला वाचवतो. त्यामुळे लीला खाली पडता पडता वाचलेली असते. आता सगळ्यांनाच खूप बरं वाटतं की ऐन वेळेवर एजेंनी येऊन लीलाला वाचवलं ते, नाहीतर लीलाला खूप मोठी दुखापत झाली असती. एजे आता स्टेजवर येतो. मीडिया रिपोर्टरही तिथे आलेले असतात. ते म्हणतात, एजे सर, तुमची बायको म्हणजेच मिसेस लीला जहागीरदार यांनी दहीहंडी फोडली आहे आणि त्या विजेत्या झाल्या आहेत. तुम्हाला काय म्हणायचं आहे त्यांच्याबद्दल, तुम्हाला कसं वाटतंय? त्यावर एजे म्हणतो, मला तिचा अभिमान आहे. लग्न झाल्यानंतरही तिने तिची आवड सोडली नाही आणि अशा कार्यक्रमांमध्ये सहभाग घेण्यासाठी ती जराही हेजिटेट झाली नाही. त्यामुळे मला नेहमीच तिचा अभिमान वाटत आला आहे. आता इकडे श्वेता लक्ष्मी सरस्वती या टी व्हीवर बघत असतात, त्यामुळे त्याही खूप चिडलेल्या असतात. एजे नेहमीच लीलाची बाजू घेतात, ती चुकलेली असली तरी सुद्धा. मग सर मग ते चार चौघात ते त्यांचीच बाजू घेणार. श्वेता म्हणते ते घरी आल्यावरही त्यांचीच बाजू घेणार आहे, तिचीच बाजू घेणार आहे. कारण आपल्याला माहिती एजे आता लीलाकडनं बोलायला लागले, पण मला हे असं होऊ द्यायचं नाहीये. आता काहीही करून एजे आणि लीलामध्ये फूट पाडली पाहिजे. एजेंनी तिला शिक्षा केली पाहिजे, असं काहीतरी केलं पाहिजे आपण. आता एजे लीलाला तिचं जे पारितोषिक असतं ते देण्यासाठी पुढे आलेला असतो. लीलाला देखील स्टेजवर बोलवण्यात आलेलं असतं. तो तिला आता पारितोषिक देणार. तेवढ्यात लीला म्हणते मला काहीतरी बोलायचं आणि ती म्हणते की हे सगळं यश ना माझ्या एकटीचं नाहीये. मुळात दहीहंडी हा खेळ सांघिक आहे, त्यामुळे माझ्या टीमचं सुद्धा यामध्ये खूप महत्त्वाचं वाटा आहे आणि त्यामुळेच माझ्या टीममधल्या सगळ्यांना मी ते स्टेजवर बोलवणार आहे पारितोषिक घेण्यासाठी. आता तिचे संघातले जे काही मुलं असतात ते सगळे वरती आलेले असतात. एजे ते बघून खूपच नाराज झालेला असतो. लीला म्हणते, एजे मला माहिती तुम्ही माझ्यावर खूप चिडलेले आहात, पण आज ना मला तुमची जेवढी भीती वाटते त्यापेक्षा जास्त समाधान या गोष्टीचं वाटतंय की मी माझ्या बाबांचा स्वाभिमान हा टिकवू शकले. आता या पैशातून मी त्या साळुंकेचं कर्ज फेडू शकेल आणि तुम्ही तुमच्याकडनं घेतलेले पैसे देखील. त्यामुळे मला आनंदही ते तेवढाच होतोय. इकडे दुर्गा विचार करत असते की हे काय, एजेंनी तर तिची बाजू घेतली, पण मला माहिती आहे चार चौघात एजे तिचीच बाजू घेतील. मला थोडे पेशन्स ठेवायला हवे. वेळ आल्यावर एजे तिला बरोबर काय तो धडा शिकवतील. आणि ले एजेंना लीलाचं हेच रूप मला दाखवायचं होतं, म्हणूनच हा सगळा घाट घातला मी. आणि ठीक आहे, मला वाट बघावी लागली तरी मी बघेन, पण ही मुलगी आमच्या घरासाठी योग्य नाहीये. ती जहागीरदारांची सून होण्याच्या लायकीची नाहीये, हे मला एजेंना दाखवून द्यायचंय. आता एजे लीलाला गाडीमध्ये घेऊन घरी येत असतो. तेवढ्यात तो लीलाला खूप बोलत असतो आणि म्हणत असतो, लीला तुला कळतं का, तू कोणाची परमिशन घेतली ग हे सगळं करण्यासाठी? तुला काही झालं असतं, पडली असती, लागलं असतं, मग काय केलं असतं? आणि मुळात तू हे सगळं करण्यापूर्वी मला विचारलंच का नाही? आणि आता हे नको सांगू की एन लास्ट मोमेंटला हे सगळं ठरलंय किंवा मी तुमची परमिशन घेणारच होते.
लीलाही आता खूप चिडते आणि म्हणते तुमचा प्रॉब्लेम काय हो, म्हणजे मी दहीहंडी फोडली हा प्रॉब्लेम आहे की जहागीरदारांच्या सुनाने दही फोडली दहीहंडी फोडली हा प्रॉब्लेम आहे तुमचा? म्हणजे माझ्यामुळे तुमची इमेज खराब होईल, माझे असे ह्या गेटअपमधले फोटो सगळीकडे व्हायरल होतील आणि एजंटची पत्नी दहीहंडी खेळते हे सगळीकडे सगळ्यांना कळेल, म्हणून मग तुमची इमेज खराब होईल, हा तुमचा प्रॉब्लेम आहे. आता लीला ती सुद्धा खूप संतापलेली असते, एजंटचं काहीच ऐकून घेण्याच्या मूडमध्ये नसते. ती म्हणते की तुमचं नेहमीच आहे हे, तुम्हाला ना मी अगदी अक्कल शून्य वाटते, मला सेन्स नाहीये, मला अक्कल नाहीये आणि सगळा काय तो सेन्स ना देवाने तुम्हालाच दिलेला आहे, मला माहिती आहे ना. तिकडे चार चौघात तुम्ही माझ्याविषयी चांगलं चांगलं बोलता, मला माझ्या बायकोचं खूप कौतुक आहे असं सांगतात आणि इकडे आल्यानंतर माझ्याशी भांडण करतात. एजे म्हणतो हे बघ, मग तुझं काय मी ते चार चौघांमध्ये नाव घ्यायला पाहिजे होतं आणि तुझ्याशी भांडण करायला हवं होतं का? असं म्हणायला पाहिजे होतं की माझ्या बायकोने जे काही केलंय ते मला पटलेलं नाहीये. त्यावर लीला म्हणते तुम्ही बोलूच नका हो, तुम्हाला माझ्यासोबत एवढाच प्रॉब्लेम आहे ना तर मी निघून जाते, इनफॅक्ट मी आत्ताच गाडीतून उतरते. ती आता गाडीतून उतरायला लागते आणि बाहेर येते, रिक्षाला थांबवण्याचा प्रयत्न करते पण रिक्षा काही थांबतच नाही. मग एजे खाली उतरतो आणि तिला म्हणतो लीला बास करा हे, चल लवकर गाडीत बस, तुझी ना माझ्यापासून अशी सहजासहजी सुटका नाही होणार आहे. लीला म्हणते का? नाही नाही कळलं मला का सुटका होणार नाहीये, मी तुमचे पैसे फेडणार आहे, टेन्शन नका घेऊ तुम्ही, मला माहिती आहे तुम्ही मला माझ्या फॅमिलीला मदत केली आहे. तिकडे तो साळुंखे डोक्यावर बसला होता. आता तुम्ही आलात पण मी ना तुम्हा दोघांचेही पैसे फेडणार आहे, सगळे श्रीमंत लोक असेच असतात आणि त्या साळुंखेचं कर्ज फेडायचं होतं म्हणून तर मी ही दहीहंडी खेळले ना, ती चुकून बोलून जाते. आता एजेंना कळलेलं असतं. एजे म्हणतो काय म्हणजे साळुंखेचं कर्ज फेडण्यासाठी मी पैसे दिले होते ना? त्यावर लीला म्हणते नाही, म्हणजे मावशी आई तो चेक घेऊन गेली होती बँकेत, तिने पैसेही काढून आणले पण काही गुंड लोकांनी ते सगळे पैसे पळ पळून नेले आणि त्यामुळेच मला हे सगळं करावं लागलं. मी जर आता दहीहंडी खेळली नसते तर साळुंखेचे पैसे कसे देणार होते मी? तुमच्या हॉटेलमध्ये मी आयुष्यभर जरी काम केलं असतं ना म्हातारा होईपर्यंत तरीसुद्धा एवढे पैसे नसते जमवू शकले आणि म्हणून मला ते करावं लागलं. एजेला आता लीलाविषयी आणि तिच्या फॅमिलीविषयी खूपच दयावया येते, त्याला खूप वाईट वाटायला लागतं आणि मी नाही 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 ते लीलाविषयी विचार करत बसलो असं त्याला वाटायला लागतं. तो म्हणतो लीला चल आत्ताच्या आता गाडीत बस. लीला ऐकतच नसते पण एजे म्हणतो हे बघ लीला तुला माझी शपथ आहे, गाडीत बस, आणि तो तिला ओढून गाडीत बसायला लावतो. आता एजे आणि लीला लीलाच्या घरी जायला निघालेले असतात. आता कालिंदी रेवूला जाण्यासाठी बस स्टॉपला सोडवण्यासाठी निघालेली असते. ती तिला तिच्या बहिणीच्या घरी जाण्यासाठी सांगत असते, कारण साळुंखे सारखा सारखा येऊन तिला त्रास देणार असतो, म्हणून कालिंदी आता घाई करत असते. तेवढ्यात तिथे साळुंखे येतो आणि साळुंखे म्हणतो काय एवढी घाई कुठे जाण्यासारखी जाण्यासाठी? त्यावर आता कालिंदी आणि रेवती खूपच घाबरलेले असतात. साळुंखे म्हणतात, आणा रे त्या माणसाला. आता लीलाच्या बाबांना त्याची सगळी माणसं धरून आणत असतात आणि त्याला बघून कालिंदी आणि रेवू रडायलाच लागतात आणि म्हणतात, काय ही असं कोणी केली तुमची? त्यावर साळुंखे म्हणतो, बघा काय अवस्था केली तुमच्या नवऱ्याची, बघा थोड्या वेळाने तुमची देखील हीच अवस्था होणार आहे. मी काय करतो बघाच ते. आता त्याच्या माणसांना तो सांगतो की जा, घरातलं सामान सगळं काढून आणा, हे काय कर्ज फेडणार नाही असं वाटतंय मला. त्यामुळे तो माणसांना आतमध्ये पाठवतो. आता कालिंदी खूप गयावया करायला लागते, पण तिचं साळुंखे अजिबात ऐकत नाही. आतमध्ये येऊन तो सगळं सामान काढून घेऊन जात असतो बाहेर. तेव्हा आता कालिंदी म्हणते, ओ साळुंखे, मी पाया पडते तुमच्या, पण असं करू नका प्लीज. मग साळुंखे म्हणतो, मग याच्या बदल्यात रेवतीचा हात देता का माझ्या हातामध्ये? कालिंदी म्हणते, काय बोलताय तुम्ही, कळतंय का तुम्हाला? त्या दिवशी एजंटनी रेवतीकडून तुम्हाला राखी बांधून घेतली. तर साळुंखे म्हणतो, हो ना, जबरदस्ती भाऊ बहिणीचं नातं तयार ते काय आहे, आता भावाचं कर्तव्य मला पार पाडावंच लागेल ना. मी एक जबाबदार भाऊ म्हणून या दोघं माणसांपैकी एकाशी तिचं लग्न लावून देईल, झालं, विषय संपला. आता कालिंदी त्याच्या पाया पडायला लागते आणि म्हणते, साळुंखे नका हो असं करू, तुमचं सगळं कर्ज फेडते ना मी, मला माफ करा, पण यावेळेला जाऊ द्या. तो ऐकतच नसतो. तेवढ्यात तिथे लीला येते. लीला तिच्या मावशी आईला उचलते, उठवते आणि म्हणते, मावशी आई उठ, काळजी करू नको. लीला म्हणते, मावशी आई या माणसाच्या पाया पडावं याची एवढी लायकी नाहीये. त्यावर साळुंखे म्हणतो, माझी लायकी काढू नकोस, तुला माहिती नाहीये माझी लायकी काय आहे. हे घर ना आता माझ्या नावावर आहे, हे कळलं का तुला? त्यावर लीला त्याच्या हातामध्ये पैसे ठेवते आणि म्हणते, हे घे तुझे सगळे पैसे, कर्जाची सगळी रक्कम आहे आणि तीही कॅश, त्यामुळे आता या घराकडे फिरकायचं सुद्धा नाही, एवढं लक्षात ठेव. आणि नेहमी लक्षात ठेव, या घरावर जेव्हा काही संकट येईल ना तेव्हा ही लीला नेहमी उभी असेल. आणि आता इथे थांबायचं सुद्धा नाही, आत्ताच्या आत्ता इथून निघून जा. साळुंखे म्हणतो, तू जे दिलेले पैसे आहे ते तर मी घेऊन जाणारच आहे, पण माझा अपमान मी कधीच विसरणार नाही, त्याचा बदला मी नक्की घेईल. तिथे आता एजे येतो आणि त्याला एकच लगावतो आणि त्याला म्हणतो, साळुंखे तुला मागच्या वेळेसच बजावलं होतं ना, या घराकडे यायचं नाही, फिरकायचं नाही, या घराच्या मा- माणसांना त्रास द्यायचा नाही, तरी सुद्धा तू इथे आलास. तुला ती लास्ट वॉर्निंग होती, याच्या पुढे जर मला दिसला ना तर मी काय करेन याचा तू विचारही केलेला नसेल. निघ चल आता. आणि ते बाहेर ठेवलेलं सामान सगळं काही आतमध्ये ठेवून जायचं. आता एजे तिथे येऊन लीलाच्या घरच्यांसमोर त्यांनी साळुंखेला परत एकदा बाहेर हाकलवलेलं असतं आणि लीलाच्या घरच्यांना त्याच्यापासून वाचवलेलं असतं. लीलाच्या मनात परत एकदा एजंटविषयी वेगळीच इमेज तयार झालेली असते. एजंटनी परत तिचं मन जिंकलेलं असतं आणि तिच्या घरच्यांचं सुद्धा. एजंटनाही लीलाची बाजू पटलेली असते की लीला लग्न झाल्यानंतर सुद्धा जहागीरदारांची आब राखण्यासाठी दहीहंडी न खेळण्याचा निर्णय घेऊ शकत नव्हती, कारण तिला ते पैसे एजंट जेंना आणि साळुंखेला परत करायचे होते, म्हणूनच दहीहंडी खेळली. आता एजंटच्या मनातून लीलाविषयी जो राग असतो तो पूर्णपणे निघून गेलेला असतो आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.